नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 21 सप्टेंबर वार रविवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील वाखारीकर यांच्या लागण म्हशीच्या दावणीला. बघून घ्या मित्रांनो. मामा, किती आहात म्हशी?
आज 17, 17.
17 म्हशी लागण.
लागण.
आणि वगारी किती आहात पारड्या?
दोन होता. लागण 15.
लागण 15, इलेल्या दोन आणि पारड्या किती आहेत हे?
हे तीन होतं.
तीन पारड्या आता. चला, एक एकूण सांगा. बसलेली होय ते?
हो.
पलीकड्या दोन्ही चंद्रीन पलीकडे?
ती पलीकडे इकली.
इकली का ती?
इकली ती.
आणि चंद्री?
ती 85ला गेली ती.
हा.
ही चंद्री एक, दोन, तीन, हे तीन दिल्या एका जणाला. हो शिंदे, इकडे.
हे केवढ्याला दिल्या तीन?
हे 2,20,000ला. हे 2,20,000ला तीन दिल्या शिंदे साहेब.
2,20,000 इथपर्यंत तीन दिल्यात म्हणाले, बघून घ्या.
हो, या की मामा. अहो, सगळीकडे जाताना तुम्ही या इथं. कवर झालं बोलवलं याच्याबद्दल. या.
ते बसलेली आणि हे दोन.
हे तीन घेतले आहे शिंदे.
मागे सरका थोडं.
गाव सांगा तुम्ही. आणि इथं या किंवा शिंदे, तुम्ही आम्हाला कुठं निघायचं काय एरियावर?
हे तीन म्हशी दिल्या, ते म्हशी दिसू दे ना तुम्ही आडवायला. इथून पलीकडे दिल्या.
एक, दोन, तीन.
बर, चला या इकडे. हिचं काय सांगितले?
हा, तुमचं झाला.
हिचं काय सांगितले?
हिचे 65.
65. दूध वगैरे नाही हिला?
दूध आहे थोडं थोडं.
बर, किती महिन्याची गाभण आहे?
साडेतीन, साडेतीन.
साडेतीन.
नका का?
जात कोणती बाई?
ही गावरान, थोडी गावरान काय करा.
हिचं काय सांगितलं वगैरेचे?
हिचे 75.
75. किती महिन्याची गाभणी आहे?
साडेतीन, साडेतीन.
साडेतीन महिन्याची गाभणी आहे, 75,000 सांगायला. बघून घ्या, गावरान क्रॉस आहे. हे मुराचं?
हे मुराचे हिचे 80.
80. किती महिन्याची गाभण आहे?
हे साडेतीन.
साडेतीन महिन्याची गाभण आहे म्हणाले, बघून घ्या. 80,000.
हा.
हिचं काय सांगितले?
हिचे 75.
75. किती महिन्याची गाभणी आहे?
पाच.
5 महिन्याची गाभणी आहे, 75,000 सांगायले, बघून घ्या मित्रांनो. हे इकडची?
ती इकली दोन कमी 70ला.
68ला दिली.
हा.
हे?
ही तीन कमी 70ला दिली.
तीन कमी 70ला दिली. दिलेल्या हे दोन दिल्यात. हे इकडे?
त्याच्यातल्या सात गेलेल्या आहेत म्हशी.
सात गेल्यात. हे दोन?
ती बी गेली.
तिकडाला दिली.
ती 85ला.
ती पलीकडे?
ती नाही दिली.
तिचं काय रेट आहे?
तिचे 75.
75,000 सांगायला, बघून या. किती किती महिन्याची गाभणी आहे?
ही पाचशे. ही सातशे होती दिलेली.
पाचशे. बर.
ही पाचशे होती.
हे गाभणीचं?
तिचे 65,000. तिला 3-3 लिटर दूध आहे.
65,000 सांगायले, 3-3 लिटर दूध आहे. गाभण आहे?
गाभा गेले, तपासाला आणला.
बर, संग वासरू आहे वाटाले.
ते गेलेलं पा.
संग हे वासरू आहे वाटाले.
हो.
हिचं काय सांगायला?
हिचे 60,000.
60,000. मामा, हिला लई होतात की 60,000 लोड आहे जरा.
55,000, त्याला काय हो?
कधी इलेली आहे?
ही नाळ आहे का त्याला ते का नाळ आहे बघा.
वासरू काय होय हाले बघा.
हे माझे वगैरे घाले अरे, मी बघले नाही भाऊ, आले आहे हो.
आले आहे, बरं. 55,000ला म्हणाले.
हो बघा, टाइम पाहिजे ना बघा.
वगारायचं काय सांगायला?
वगारायचे.
नाव सांगा पहिले, आडनाव सांगा, नाव सांगा.
सांगतात सांगतात.
चला मोरे साहेब या.
वगारायचं काय सांगायला या?
या वगाराचे या दोन्हीचे 25 25.
25-25 हजार दोन्हीचे.
त्याचे 20,000.
नाव आडनाव विचार.
हिचे?
त्याचे 25.
25. वगारात रेट जास्त व्हायला की.
हो द्या की मग जा. होता होईल जे होईल ते होईल.
सांगा मोबाईल नंबर.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल तर या वगारामध्ये राहिलेल्या म्हशीमध्ये कमी रमी होतील की?
बिंदास, बिंदास.
हा, करून देणार कमी रमी.
काय बरं.
बर.
तरी कसे ऐकतील मोरे साहेब, आपण कमी जास्त नाही केलेलं.
बर.
कोणाची बाउंड नाही.
बघून घ्या मित्रांनो, जे व्यापारी तोंडाने सांगतात, सांगायचा भाव एक असते आणि द्यायचा भाव दुसरा असते.
हो.
आणि सांगितलेल्या भावावर जाऊ नका.
बस, बस.
कमी रमी करून मागत चला, म्हणजे व्यापारी म्हशी जमून देतील.
बिंदास, बिंदास, बिंदास.
चालते, ठीक आहे. घ्या मित्रांनो, नांदेड बाजारात या लागण जाफर म्हशीच्या मोठ्या दावणीला अमर खान यांच्या आल्या. दादा, किती हात म्हशी आहात? 10 म्हशी हात. बघून घ्या, हे गिरमध्ये येते ना?
गिर, गिर, ओरिजिनल गिर.
गिर. किती महिन्याचे आहे?
5 महिने.
किती वेळ त्याला सर? किती? दुसऱ्या तिसऱ्या नाही, 5 महिन्याची गाभण. काय रेट हिचा? रेट रेट?
1.75.
1,75,000 रुपये सांगायला तर बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. जरा रेट जास्त व्हायला लागेल.
समजा इथून जातात आपल्या जास्ती कमी.
बरं बरं. तिचं काय सांगितले 2 नंबरचे?
1.55.
1.55. बघून घ्या, प्युअर टोपल्यामध्ये असलेल्या म्हशी आता बघून घ्या मित्रांनो. चला पलीकड. पलीकडची ही किती महिन्याची गाभणी आहे?
पाचशे.
पाच सहाची आहे ही. पाचशेचा रेट?
हिची 1.15.
1,15,000 सांगायला, 5 महिन्याची गाभणी आहे मित्रांनो, बघून घ्या. पलीकडची जे?
हिची 1.10.
1.10. किती महिन्याची गाभणी आहे ती? किती महिन्याची गाभणी आहे?
6 महिने.
6 महिन्याची गाभणी आहे का? बरं बरं. 1,10,000 म्हणाले. तिचं काय सांगितले?
हिची 1.10. चार 4 महिने.
तिची 1.10. तोंड तोंड इकडे कर भाई. 4 महिन्याची गाभणी आहे, 1.10. हिला दूध नाही कोणतीला?
नाही, नाही, दूध दिलं नाही.
तिचं काय सांगितले रे?
हिची 1.5.
1,05,000 रुपये सांगितले. किती महिन्याचे आहे?
पाच पाच.
5 महिन्याचे आहे. पलीकडीचे?
हिची 95.
75?
95.
95,000 सांगायले. अलीकडे चंद्रीच्या. चंद्रीचे?
चंद्रीची 1.10.
1,10,000. हे किती किती महिन्याचे आहेत गाभण्या?
हे दोन्ही पाच पाचचे.
5-5 महिन्याचे.
ती पलीकडली चंद्री?
ही बी पाचची आहे.
रेट?
1.10 त्याची.
1.10. ते पलीकडे मुरा?
ती दिली, ती जाफर आहे.
जाफरच आहे का? केवढ्याला दिली?
1.21ला दिली.
1.21. मोबाईल नंबर सांगा.
9923.
9923 37 7352.
37 7352.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? बघून घ्या मित्रांनो, त्यांनी सांगितले मोबाईल नंबर. आपल्याला जर खरेदी करायचा असतील तर सांगितलेल्या रेटवर जाऊ नका. निश्चितच म्हशीमध्ये कमी रमी मागितल्यास कमी रमी रेट होत असतात. व्यापारी सांगत असतात एक रेट आणि दुसऱ्या रेटला म्हशी ठरल्या जातात. सांगितलेल्या रेटवर कधी जायचं नाही, कमी रमी करून घेता येईल आपल्याला. तर बघून घ्या पाठीमागून अमर खानची दावण वगैरे कशी आहे. मोठ्या मापात म्हशी राहतात जाफरमध्ये याच्याकडं. जाफर, गिर जाफर. 10 म्हशी दावण आहे आज जाफरची. रेट करून मागत चला मित्रांनो. तुम्ही सांगता, तुम्हाला वाटेल की बा चॅनलवर रेट सांगले त्याच रेटमध्ये आपल्याला व्हिडिओ दाखवले चलेत, पण आपण रेट करून घ्यायच्या म्हशी, सांगितलेल्या रेटवर कधी जायचं नाही. आपण नांदेड लागन म्हशीच्या बाजारमध्ये इथं अकबर बादशाह यांच्या दावणीला आल्या. परभणीची दावण आहे व्यापारी. तर बघून घ्या, या ठिकाणी आमचे मित्र दिगंबर तेलंग हे अहमदपूरून आपल्याला भेटण्यासाठी आले. ते नेहमी आपले फॉलोअर्स आहेत फेसबुक यूट्यूबचे आणि आमची दोस्ती पण झालेली आहे. ते कधी बी आपल्या मार्गदर्शनात जनावर खरेदी करतात आणि खास भेटण्यासाठी आले आहेत नांदेड बाजार आणि आपल्या भेटण्यासाठी. काय सांगितले रे?
95.
95. किती महिन्याची गाभण आहे?
5.
5 महिने तपासून. दूध आहे का हिला?
3-3 लिटर दूध आहे.
3-3 लिटर दूध आहे म्हणाले. बघून घ्या टाइमला.
हो, 3-3.
बर, वड पुढे तिकडे बघू. काय वासरू आहे काय?
काहीच नाही, म्हैस आहे खाली.
हिचे काय सांगितले मामा? इसकी क्या बताय? 75 सांगायला. ही किती महिन्याची आहे? हे 75,000 सांगायले, 6 महिन्याची लागलेली आहे. बघून घ्या मित्रांनो.
6 महिन्याची आहे, 6.
कोणती जात मोडते?
जाफर, जाफर.
देऊन टाकायचं चला, 6 महिने.
70ला देऊन टाकायची म्हणाले. 75 मोठ्या मापामध्ये आहे. हे पण म्हैस बघा.
अभी रुको, व्हिडिओ बना, ठोकतो.
हिचं काय सांगितले?
याचे 90. 6 महिन्याची आहे बी.
6 महिन्याची गाभणी. दूध आहे का हिला?
ही नाही, दूध नाही.
90,000 सांगा.
गेल्यावर देते 8-8 लिटर.
मोबाईल नंबर सांगा, इकडे या.
नंबर सांगा, तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर बताओ.
87.
87.
88.
88.
91.
91.
99.
99.
93.
93. झाला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देत आहे.
ठोकायले सौदा करा ह्याचा घ्या.
कोणतीचा व्हायला?
ह्याचाच.
हिचा सौदा व्हायला. बघून घ्या मित्रांनो, या म्हशीचा सौदा व्हायला.
दबलं पाहिजे.
हा, ठीक आहे.
मारा हो, काय लागले आमच्याकडे काय पाणी.
असं
थोडा सारखा सौदा होऊ द्या. सौदा होऊ द्या.
किती किती को मागे मामा?
हे 71 ला मागतात आणि मी 77,000 म्हणलो. 5 महिन्याची म्हैस आहे.
हे मोठी.
हा, मोठी.
चालूच आहे.
हा, सौदा चालू आहे, हे मागतात. आता शेवट 77,000 म्हणलो मी. हा.
आमचं कुठे युट्यूबला टाकू नका.
आम्ही उभं पोट भरून घ्यायचे माणसं.
युट्यूबला टाकलं तर
बैलाचे सौदे.
करा, करा.
हे झालं, आज तुम्हीच भेटल्या.
हा, उजव्या हाताने हे करा.
एक रुपया भी नहीं होता देखो, एक रुपया नहीं होता.
हा, बोला बोला बोला.
बोलो तो सही.
एक ही बोल, एक ही बोल.
71 होगा, 500 रुपये ज्यादा लो, एक रुपया भी नहीं, कुछ भी नहीं आता. एक सरिया भी नहीं होता. मारो, हाँ मारो, हाँ मारो, इधर नहीं मारो, हाँ, मारो.
नको नको, बोलायला नको नको ढोंग.
आज किती म्हशी आहेत?
बहुत दूर आ गए.
शमीम भाईची दावण ना? समद भाईची दावण. किती आहेत म्हशी? हो, परभणी. किती आहे जानवर?
आठ है, आठ.
आठ जानवर है. इसके क्या बोल रही इसके रेट?
उसके 1.10.
1,10,000 सांगायला. किती महिन्याची गाभणी आहे?
6 महिने.
6 महिन्याची गाभणी आहे. बघून घ्या, मुरामध्ये आहे. हिचे 1,20,000 रुपये. हा?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण आहे. तिचे काय सांगितले?
85.
85 सांगायला. किती महिन्याची गाभण आहे? 4 महिन्याची. आणि हे किती महिन्याची गाभण आहे? 4 महिन्याची. बरं, दूध किती आहे हिला? हिला टाईमला
5 महिने की 5.
2.5-2.5 लिटर आहे. हिचं काय सांगितले? हिचं 75. किती महिन्याचे आहे? 4. आणि हिचे किती महिन्याचे आहे? 4-4 महिन्याच्या लागलेल्या आहेत. बघून घ्या, 7-8 म्हशी आहेत. मोबाईल नंबर सांग. बोलो मग.
97.
97.
97 6.
97 6.
30.
30.
32.
32.
426.
426. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीत कमी रमी करून देणार.
होईल ना, होईल ना, बिलकुल.
चालते, पाठीमागून बघून घ्या म्हशी मित्रांनो.